अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलिसांनी बॅटरी चोरी प्रकरणाचा छडा लावत दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून तब्बल सोळा बॅटऱ्या आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली असून एक लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलिसांनी सोमवारी बॅटरी चोरी प्रकरण उघडकीस आणत दोन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सोळा बॅटऱ्या आणि एक दुचाकी असा एकूण एक लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. फिर्यादी योगेश भास्करराव नावकार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दोन लोडिंग ऑटो व एक ट्रकच्या बॅटऱ्या अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्या होत्या. तक्रारीवरून पोलिसांनी तपास सुरू केला आणि सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींची ओळख पटवली. या तपासात शेख शाकीर शेख अजाज वय तेवीस, राहणार लक्ष्मी कॉलनी अकोटफेल आणि अल जासिम मोहम्मद शफी वय चोवीस, राहणार भगतवाडी अशी नावे समोर आली. पोलिसांनी कारवाई करून दोघांना अटक केली. शेख शाकीरच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. तसेच मोठी उमरी परिसरातही याच प्रकारे ट्रकच्या बॅटरी चोरीची घटना घडली होती. फिर्यादी मनीष गंगाधर गिरी यांच्या तक्रारीनुसार पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. या प्रकरणी कलम तीनशे तीन दोन बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संपूर्ण तपास ए एस I Kailas Dahiya यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक केले असून अशा घटनांवर नियंत्रण मिळवण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
अ, Akola शहरामध्ये मागील काही दिवसांपासून अ, आपल्या मोटर वाहनांच्या बॅटरी चोरीचं प्रमाण वाढलं होतं आणि त्याच्या अनुषंगाने एक अठरा सप्टेंबर रोजी एक तक्रार दाखल झाली होती आमच्याकडे तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस, ज्याच्यामध्ये अ, संबंधित फिर्यादी यांची पण एक अ, बॅटरी चोरी गेलेली होती आणि त्या अनुषंगाने सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनची टीम, कायटे मॅडम आणि त्यांची डी बी टीम आणि इतर त्यांचा तपास स्टाफ जो आहे त्या सर्वांनी टेक्निकल त्याच्यामध्ये थोडंसं ॲनालिसिस करून थोडंसं गोपनीय माहिती काढून त्याच्यात दोन आरोपी जे आहेत ते निष्पन्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक शेख शाकीर शेख अजाज आहे जो अकोट फाईलचा आहे आणि एक अजल अल जासीन मोहम्मद शफी आहे जो अ, खैर मोहम्मद प्लॉट अ, येथील रहिवासी आहे. ह्या दोघांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून एक विदाऊट नंबर प्लेटची मोपेड गाडी जप्त करण्यात आली. त्याचबरोबर सोळा बॅटऱ्या त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेल्या आहे. अशा एकूण एक लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केला आहे आणि त्यांच्याकडे अजून चौकशी चालू आहे पी सी आरमध्ये. भविष्यात अजून काही त्यात निष्पन्न झालं, आरोपी वाढ होण्यासारखे असतील किंवा त्याच्यात कोणाचा अजून सहभाग मिळून आला तर त्याच्यात आरोपी देखील आम्ही वाढवू.